महाराष्ट्रातील तरुणांसाठी मोठी आनंद वार्ता. राज्य पोलीस दलात मोठ्या प्रमाणावर भरती प्रक्रिया सुरू झाली असून ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात तब्बल 654 पदांची भरती केली जाणार आहे. या भरतीमुळे हजारो तरुणांना खाकी वर्दी परिधान करण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. ठाणे पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर 2025 निश्चित करण्यात आली आहे. इच्छुक उमेदवारांनी महाराष्ट्र राज्य पोलिसांच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावा. अर्ज शुल्क: सर्वसाधारण प्रवर्ग 450 रुपये आणि मागास प्रवर्ग 350 रुपये. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. किमान 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक. मराठी भाषेचं ज्ञान असणं बंधनकारक. उमेदवार शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त आणि निरोगी असावा. शारीरिक चाचणी व कागदपत्र पडताळणीनंतर पात्र उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बोलावले जाईल. दोन्ही परीक्षांतील एकत्रित गुणांच्या आधारे अंतिम निवड यादी तयार केली जाईल.